नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ आणला होता जो मिदवेद आणि पैलवान मारुती भाऊ माने यांच्यावरती आधारित होता आणि त्या व्हिडिओमध्ये मला कमेंटही तुमच्या खूप मिळाल्या, तुमचं प्रेमही खूप मिळालं. पण याच कमेंटमध्ये एका प्रेक्षकांनी आपल्याला एक प्रश्न विचारला होता की या व्हिडिओमध्ये आपण मिदवेद आणि मारुती भाऊ माने यांचं जी कुस्ती घडलेली होती त्या कुस्तीचं विश्लेषण सांगत आहात आणि त्या कुस्तीचं काही व्हिडिओ क्लिप्स तुम्हाला मिळतील का मला दाखवण्यासाठी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही अशा चित्रफीत पण या व्हिडिओमध्ये आणलेल्या आहेत ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. कारण पैलवान मिदवेद, Alaxsander midved हा प्रत्येकालाच माहिती नाहीये आणि या Alaxsander मिदवेदला हरवण्यासाठी जगातील प्रत्येक पैलवानांनी ट्राय केलं, पण Alaxsander midved हा जगजेता योद्धा होता आणि त्या योद्ध्याला हरवणं सहजासहजी शक्य नव्हतं आणि या योद्ध्याला हरवलं ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील नामी पैलवान पैलवान मारुती भाऊ माने यांनी. इथून पुढे मारुती भाऊ माने यांच्याबद्दल तर ऐकलेलंच आहे, पण आपण थोडंसं Alaxsander midved यांच्याबद्दल थोडीफार माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेले असेल, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला या चित्रफीत सोबत त्यांच्याबद्दलही थोडंसं ऐकायचं आहे आणि त्यांच्याबद्दल ऐकताना आपल्याला त्यांच्या कुस्तीचेही प्रदर्शन पाहायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला प्रतिसाद देत आहात, चांगला प्रतिसाद देत आहात आणि या प्रतिसादामुळे आपला हा चॅनल पुढे जात आहे आणि आपले हे व्हिडिओज आहेत ते प्रेक्षकांसमोर जात आहेत आणि याचा मला खूप आनंद आहे. मित्रांनो, तुमची सोबत नसती तर हा चॅनल इतर लोकांपर्यंत पोहोचलाच नसता, पण तुमची सोबत आहे म्हणून हा चॅनल पुढे जात आहे, इतर लोकांपर्यंत या माहिती पोहोचत आहेत, त्याचा मला खूप आनंद आहे आणि तुमचेही खूप खूप धन्यवाद त्याबद्दल. तर मित्रांनो, कुस्ती क्षेत्रात इतक्या मोठ्या उंचीवर गेले ते खेडेगावच्या तालमीत सराव करून. अठरा विश्व दारिद्र्य असणाऱ्या गरीब कुटुंबात भाऊंचा जन्म झाला. आई वडील उंचीने खुजे, मात्र भाऊंचा देह धिप्पाड. जणू काही खास कारणानेच maruti mane यांना ईश्वराने पृथ्वीवर पाठवले आहे. रानात मोलमजुरी करत कुस्तीचा छंद जोपासला. पुढे स्वतःच्या मनगटावर हिंद केसरी झाले तर गदा ठेवायला घरात जागा सुद्धा नव्हती, इतकी गरीब परिस्थिती. मात्र स्वकर्तृत्वावर मेहनत, जिद्द आणि गावच्या प्रेमामुळे आज ते जागतिक कुस्ती स्पर्धेत नशीब आजमावायला आले होते. मिदवेदची कुस्तीची शैली अगोदरच सांगितली की अठ्ठेचाळीस सेकंदापेक्षा जास्त वेळ कोणताही मल्ल त्यांच्या पुढे टिकू शकत नव्हता. आक्रमकता, गतिमानता आणि शास्त्रशुद्ध डावपेचांची शृंखला करत चितपटीने कुस्ती मारणारा भाल्यासारखा उंचपुरा अलेक्झांडर तर पाच पाच हजार जोर एकाच वेळी चार चार मल्लांशी खडाखडी करणारे, मुलतानी टांग्यावर प्रभुत्व असणारे मारुती माने लढत जणू दोन वादळे एकमेकांवर भिडणारच असे अंदाज बांधले जाऊ लागले होते. पण मिदवेदची आजवरची कुस्ती कारकीर्द अतिशय जबरदस्त होती. तीन वेळा खुल्या गटात ऑलिम्पिक सुवर्णपदक असणारा मिदवेद हा अजिंक्य योद्धा होता हे मान्य करावेच लागेल. कुस्ती एकेरी होणार अशी चिन्हे दिसू लागली होती, पण मारुती माने आत्मविश्वासाने मॅटवर उतरले. क्षणभर डोळे मिटून त्यांच्या गावचे स्मरण त्यांनी केले, ज्या गावाने त्यांच्यावर इतके प्रेम केले की आज ते इथे आले होते. बस ठरले, मिदवेदशी प्राणपणाने झुंजायचं. उंचपुरा गोरापान मिदवेद प्रेक्षकांना अभिवादन करत मैदानात आला. एका अजिंक्य वीराच्या चेहऱ्यावर दिसावी तशी काहीशी मस्तीची छटा त्याच्याही चेहऱ्यावर दिसत होती. मारुती माने असा गप्प करू असा आविर्भाव दिसत होता. सलामी झडली आणि कुस्तीला सुरुवात झाली. मिदवेदने आक्रमक भूमिका घेत मारुती माने यांच्या गर्दन खेचीला प्रारंभ केला. एका क्षणात बलगेत हात घालून मारुती माने यांनी त्या अजिंक्य मल्लाला अशी जी टांग लावली की भवरा फिरावा तशी गर्दीशी फिरत मिदवेद मॅचच्या बाहेर पडला आणि मारुती माने यांची तीन गुणांची कमाई झाली. झोपेत असलेल्या माणसाच्या अंगावर पेटते निखारे टाकल्यावर क्षणात झोप विसरून तो सावध व्हावा, अगदी तशीच अवस्था मिदवेदची झाली होती. कुस्तीला प्रारंभ होऊन वीस सेकंद झाली नाही तोवर तीन गुण गमावणारा मिदवेद खरोखर खाजील झाला होता. आजवर त्याच्यावर एक गुण घेणे कोणताच मल्लाला जमले नाही. तिथे टांगेवर चितपट होता होता वाचलेला मिदवेद पुरता भानावर आला होता आणि पुढे काय घडले ते केवळ अवर्णनीय. सावध मिदवेदने बचावात्मक पवित्रा घेत गेलेले गुण वसूल केले आणि कुस्तीला तीन मिनिटे उलटून गेली. डावाला प्रतिडाव, गर्दन खेच, रेटारेटी, प्रेक्षकांचा जल्लोष आणि पत्रकारांची उत्सुकता. अकरा मिनिटे भूतकाळ विसरून गेली आणि Alaxsander midved गुणांच्या आधारे विजयी ठरला, तर मारुती माने रौप्य पदकाचे मानकरी ठरले. दमछाक झालेला मिदवेद गर्दीतून वाट काढत बाहेर येताना पत्रकारांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केला होता. सर्वांकडे पाहत तो एकच वाक्य बोलून गेला, हा मारुती माने आमच्या युरोपात पाठवा, आमच्या देशातल्या घराघरात याचे फोटो लावून पूजा करतील लोक. माझ्या आयुष्यात याच्यासारखा शक्तिशाली पैलवान मी पाहिला नाही. खरोखरच मी त्याला सलाम करतो. भाऊ एकोणीसशे सदुसष्टच्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेत खुल्या गटात द्वितीय ठरले होते. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने भारतात पोहोचली होती, पण त्याहीपेक्षा Alaxsander मिदवेदने त्यांच्याविषयी काढलेले गौर उद्गार भारतातल्या वर्तमानपत्रकांची ब्रेकिंग न्यूज ठरली होती. अशी ही इतिहासाच्या पानात लुप्त झालेली अजरामर लढत आज कुस्तीगंध या चॅनलवर खुली झालेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला मागच्या व्हिडिओप्रमाणे हा ही व्हिडिओ तितकाच आवडलेला असेल आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती ही तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत, हिंद केसरी होऊन गेलेले आहेत आणि जेही भारत केसरी आहेत तर त्या पैलवानांची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि प्लेलिस्टमध्येही उपलब्ध आहे. तर नक्कीच तेही व्हिडिओ तुम्हाला आवडतील ही मला आशा आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.